भिंतीवर तरुण ठार मिरज पंढरपूर रोडवर अयोध्यानगर येथे बाटल्यांच्या कारखान्यात भिंत व टेम्पोच्या मध्ये चिरडल्याने अनिल मोहन ठोमके व चाळीस राहणार कोंडीगिरी इचलकरंजी हा टेम्पो चालक ठार झाला अनिल ठोमके हा बाटल्यांचे भंगार भरण्यासाठी मिरजेत सावळी रोडवर तुषार ट्रेडर्स या बाटली कारखान्यात बुधवारी दुपारी टेम्पो घेऊन गेला होता टेम्पो कारखान्याच्या भिंतीलगत उभा करून उतरून तो टेम्पो व भिंतीच्या मध्ये उभा होता थोमके यांनी बाटल्यांचे भंगार उतरवण्यासाठी आलेल्या तरुणाला परत वाहनात बसण्यासाठी सांगून स्वतः टेम्पोत बसण्यासाठी चढताना टेम्पो मागे गेल्याने टेम्पो व भिंतीच्या मध्ये चिरडून अनिल ठोमके हे गंभीर जखमी झाले त्यांनी आरडाओरडा केल्याने कारखान्याचे मालक तानाजी घारगे यांनी तेथे येऊन अनिल ठोमके यास बाहेर काढून उपचारासाठी सिव्हिलमध्ये दाखल केलं मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला मिरठ शहर पोलिसात याबाबत नोंद असून पोलीस अधिक तपास करीत आहेत